बच्चू कडूंनी नागपूरमध्ये एक मोठं आंदोलन छेडलं आणि ह्या आंदोलनाला महाराष्ट्रभरून सपोर्ट मिळाला. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटलांनी ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि हे आंदोलन अजून तीव्र होणार हे सरकारला माहित होतं. बच्चू कडू हे कुठेतरी शेतकऱ्यांचे आता एक उगवतं नेतृत्व ठरलं होतं. बच्चू कडूंवर शेतकऱ्यांचा आणि महाराष्ट्रातील जनतेचा त्यांचं काम पाहून विश्वासच होता. परंतु जेव्हा जरांगे पाटील या आंदोलनामध्ये गेले तेव्हा सरकारने ही दखल घेतली, हे आंदोलन कुठेतरी मोठं होऊ शकतं आणि याचे परिणाम महाराष्ट्रभर पडतील ह्यात काही शंका नव्हती. हेच आंदोलन पाहता सरकारने दखल घेतली आणि बच्चू कडूंना काही नेत्यांसह थेट मुंबईत बोलावलं. मुंबईत बोलल्यानंतर महाराष्ट्रासमोर जो निकाल आला तो हादरवून टाकणारा होता. ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ह्याच महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होती ती कर्जमाफी गेली सव्वीस जून दोन हजार सव्वीस ला आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं ह्या बच्चू कडूंनी बाहेर येऊन सांगितलं. कुठेतरी आता शंका आली की बच्चू कडू हे मात्र सरकारचे मॅनेजर आहेत, बच्चू कडू जिंकले आणि शेतकरी हारले अशा चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये होऊ लागल्या होत्या आणि हेच सध्या समोर आलंय. व्हायरल रेकॉर्डिंग मॅन ज्यांची ओळख रमेश पाटील आहे त्यांनी थेट त्यांना जाब विचारलाय. नेमकं महाराष्ट्रामध्ये काय घडलं हेच सविस्तर या व्हिडिओमध्ये बच्चू कडूंनी थेट रमेश पाटलांना सांगितलं आहे. नेमकं या व्हायरल कॉल रेकॉर्डिंग मध्ये काय घडलं सविस्तर आपण पाहूया.
म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हणलं महाराष्ट्राचे.
कायचे नेते झाले लोक निराश झाले.
हा ना, पण काय झालं माहिती का, तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडे कन्फ्युजन झाले पण भाऊ.
अहो रमेश भाऊ लक्षात घ्या, आ, आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून तर नागपुरात मिटिंग झाली पाहिजे, बरोबर आहे?
हं, हं,
हा, आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही, ते काही तयार झालं.
हं.
सरकारला काय वाटलं का पाऊस आला, कारण पावसाचं वातावरण ना, आंदोलन हे निघून जाईल.
बरोबर. हं,
आणि ते नेमकं काय झालं, एकोणतीसला कोर्टाची नोटीस आली, म्हणजे त्यांचा निर्णय झाला का तुम्ही आंदोलन स्थळ बदला, हे तुमच्यामुळं आता म्हणजे ते हे तिथं तितक्यातच काय झालं, एकोणतीस तारखेला दो दो पाऊस आला प्रचंड, म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक थांबलं उरलो होतो.
हं, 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 हं.
आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा.
लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं आपल्या नागपूरला, म्हणजे तुम्ही जे विमानाने गेले त्याचं ते त्याचं
नाही नाही हो, ते तेवढी मोठी आपली ताकद नाही ना दादा. आपलं जरांगे पाटला एवढं मोठं काम आहे ते आपलं, तुम्ही सांगा. तिथे जरांगे पाटलाच्या आंदोलनाला लाखो लोक आणि आपल्याजवळ हजार लोक.
नाही भरपूर होते भाऊ, तुम्हाला पाठिंबा आहे ना, अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता.
महाराष्ट्रात नाही, आंदोलनस्थळी किती होते?
हा, ते बी महत्वाचं आहे म्हणा.
आंदोलनस्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले, दिवसामागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले, गाड्या भाड्यानं करून आले, त्यांच्या गाड्याच्या जाण्याच्या तारखा होत्या, हे लक्षात घ्या तुम्ही.
हम्म.
आणि पोलिसांनी काय केलं, जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली, ते अडवले सगळे.
बरोबर. अच्छा, मग आपण क- तारीख बी लेट घेतली ना भाऊ, इलेक्शन होऊन जाईल त्यावर त्यांचे सगळ्यांचे.
अहो दादा, मी शंभर टक्के सांगतोय, कर्जमाफी त्यांच्या बापाले करावं लागेल, नाही तर हा बच्चू कडू आहे, गांधीगिरीच्या नंतर भगतसिंगगिरीनं उडून टाकू कोणाला, तुम्हाला तो तो विषय सोडून टाका.
हं. बरोबर. नाही नाही, हा नाही, ते माझं काय म्हणणं आहे म्हणजे लोकांचे मला फोन बोलतात की बाबा तुम्ही बच्चू भाऊला फोन केला नाही, आता पण बच्चू भाऊने असं केलं, बच्चू भाऊने तिथं जायला नव्हतं पाहिजे. पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकत नाही ना. आता कसं आहे या भू
नाही, कसं आहे, प्रत्येक जण इथं हा आमचे बावीस मुद्दे होते दादा, एकच मुद्दा होता का आपला?
हां हां बरोबर.
बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन the spot सगळे सचिवासोबत बैठक झाल्याशिवाय ते शक्य नव्हतं.
बरं, तुम्हाला एक विचार एक विचारतो भाऊ, यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे तर नाही दिली ना?
कसं आहे, आपल्याला लालच त्याच्या मायचा मारे भोसरीचा कोणी लालच देऊ शकते, कोण धमकी देऊ शकते? साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, साडेतीनशे, आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली आहे.
नाही नाही. बरोबर. नाही ते तर ते- नाही तर म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे ऐका,
कोणी मायकेल मायकेलाल पैदा झाला नाही त्या जो बच्चू कडूला धमकी देणं लालच देईल.
तेच म्हणतं का बरं थोडं लोकांना थोडं कन्फ्युजन झालं होतं, बाकी काही विषय नाही.
आम्ही इतक्या इतक्या वर्षाचा आम्ही स्वातंत्र्य लढतो, पक्षात जाऊन मी बसलो असतो का? लालच असतो तर पदाची पक्षात गेलो असतो.
बरोबर बरोबर. ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हीच एक आहे जे अपंग गोरगरिबासाठी लढताय, हे तुमचं जे
अहो एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले दादा आपण वीस पंचवीस वर्षात आपण
हं. आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज ब- जे बोलतोय की इतक्या नम्रतेने की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे म्हणता ना प्रेम आहे जनतेचं, आणि ते माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रेम आहे, पण जे कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना.
बरोबर आहे. कसं आहे सगळे तुम्ही सगळ्याच आंदोलन, Ramesh Patil जी तुम्ही सांगा, सगळेच आंदोलन एकसारखे पाहाल का तुम्ही? सगळ्या आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण? तुम्ही सांगा.
नाही, पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल भाऊ, का बरं माहिती का, लोक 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 नाराज झालेले आहे तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडंसं.
करू ना उद्या, कर उद्या करतोच आहे. नाही, त्यात बीजेपीचा सेल काम करून आलं, काही आपले काही लोक आहे ते त्यांचे पण त्याच्यातले कारस्थानं आता लक्षात येऊन राहिले सगळे, कोण कोण कशा पद्धतीनं.
हम्म.
काय झालं, हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या. एक तर दोन तीन संकट आलं. एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं, दुसरं पावसाचं मोठं संकट आलं, तिसरं आम्ही पाहतोय गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याच्या दुरून आलेले त्यांना वापस जायचं होतं, आणि चौथं होतं पोलिसांनी चार इथून थांबवलं होतं, आम्हाला ब्रेक केलं होतं.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर.
ते चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून टाकला होता. दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण गेलो नाही तर हातचं आंदोलन जाईल.
बरं.
आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे, तर जे सरकार योग्य वेळ योग्य म्हणत होतं कर्जमाफीचं धोरण स्वीकारत होतं.
आता माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला, बघा ऐका ना, आता तुम्ही हा लढा हातात घेतला, हा शेवटपर्यंत घेऊन चालला, यानं मध्ये कर्जमाफी झालीच पाहिजे बच्चू भाऊ. बघा कर्जमाफी झाली तर बघा, कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे, नाही तर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य आहे तरी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले, धमक्या दिल्या, मला माहित या विषय व्हायला नाही पाहिजे.
बिलकुल नाही नाही झाली तर बरोबर, मान्य.
म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा, पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग तुम्हाला सांग विनंती माझी.
हा हा ठीक आहे. मी काय करतो, हा तुमचं मत अगदी बरोबर आहे. सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहीत आहे आपण प्रामाणिक आहोत. जर सरकारनं नाही केलं तर एक तर बच्चू कडू नाही दुसऱ्याला पाठवू.
नाही नाही, तुम्ही जो तुमच्यासारख्या लोकांची जरूरत आहे. काय आहे जे बघा आज लोकांना जसं जरांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात, सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं नेतृत्व तुम्ही सर्वांचे नेतृत्व करतात, त्या प्रकारे असं जे परत ज्याची त्याची कामाची पद्धत आहे.
बरोबर
आणि मलाही वाटत नाही की तुमच्यासारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे. तुमचाही मान सन्मान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरांगे पाटलाबद्दल आहे.
बरोबर.
म्हणून मला तुम्हाला एक की मला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या, तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा.
हा हा ठीक.
लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅनेज झाले असं लोकांचं म्हणणं आहे, पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून. हां ओके
नाही नाही, असं कसं आहे, एवढी घाण, एवढा जर घाण आम्ही विचाराचे असतो तर आतापर्यंत राजकारणात कुठच्या कुठे गेलो असतो राव आम्ही, कुठच्या कुठे गेलो.
ठीक आहे, चला माझी एक विनंती तुम्हाला दोन दिवसात ते करून सांगा तुम्ही.
हा हा.
ठीक, ओके, दोन दिवसात एक मिनिटात फोन करतो वापस.